आज सगळ्यात पहिल्यांदा मला यादव साहेबांचं अभिनंदन आणि आभार याकरता मानायचे की आपल्या 81व्या वाढदिवसानिमित्त त्या ठिकाणी सगळा अनावश्यक खर्च टाळून जवळपास 5 लक्ष रुपयाचा निधी हा पुराचे चटके सोसत असलेल्या माझ्या बळीराजाच्यासाठी त्यांनी द्यायचा निर्णय घेतला. आणि मला वाटतं खऱ्या अर्थानं यादव साहेबांचा वाढदिवस आपण मोठ्या सत्कार्यानं त्या ठिकाणी साजरा करतो, ह्याचं अतीव असं समाधान मला स्वतःला आहे. आणि ह्याच्यापेक्षा अजून चांगल्या पद्धतीनं मला वाटतं यादव साहेबांचा वाढदिवस त्या ठिकाणी साजराच होऊ शकला नसता, इतक्या चांगल्या पद्धतीनं आपण ही मदत मुख्यमंत्री सहायता निधी करता त्या ठिकाणी दिली. मला वाटतं हेच एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व आहे. मी कायम म्हणत होतो की मामांना मी कधी बघितलं नाही. मी याच्यापूर्वीही अनेकदा उल्लेख केला की मामांना कधी मी प्रत्यक्षात बघू शकलो नाही, पण मामा कसे असतील याची झलक आम्हाला त्या ठिकाणी यादव साहेबांच्या प्रत्येक कृतीतनं आणि संस्थेचा कारभार करत असताना प्रत्येक गोष्टीत त्या ठिकाणी आवर्जून निदर्शनास येते. यादव साहेब ह्याचाच धागा पकडून मला इथं बसलेल्या समोरच्या मंडळींना सुद्धा अगदी नम्रतेची आणि कळकळीची विनंती आहे की या महापुराच्या संकटामुळं, या अतिवृष्टीच्या संकटामुळं आपल्या बार्शी तालुक्यातल्या दैठणे गावातील लक्ष्मण काशीनाथ गवसाने या 1.5 एकरच्या शेतकऱ्यानं स्वतःचं जीवन त्या ठिकाणी संपवून घेतलं. मी त्याच्या घरी गेलो, डॉक्टर साहेब विचारलं कारण काय होतं नेमकं. त्यांची एक मुलगी शिक्षणासाठी इथं बार्शी डी फार्मसी करते आणि मुलगा जो आहे तो धाराशिवमध्ये पॉलिटेक्निकला त्या ठिकाणी आहे. मुलं दोघंही हुशार आहेत, गुणवान आहेत. पहिल्या वर्षामध्ये तुमच्या डी फार्मसीला ग्रेडिंगची पद्धत असती, 10 पैकी 8.6 ग्रेड त्या मुलीला आहे आणि पॉलिटेक्निक कॉलेजला मुलगा लागलाय म्हणजे फ्री सीटमध्ये तोही गुणवान असल्याशिवाय लागलेला नाही. फक्त या दोघांच्या राहण्याचा जो काही खर्च आहे 5-6 हजार रुपये जेमतेम, 6,000 मुलाचा आणि 6,000 मुलीचा, आणि ती स्वतः त्या 1.5 एकर शेतीवर त्यांचा उदरनिर्वाह करत होते. म्हणजे साधारणतः 12-1 हजार खर्च असेल एका महिन्याचा.
आणि शेतीत काय काम नाही म्हणून कुठं वैरागला जाऊन किराणा दुकानात काम कुठं शोधत होते, त्या किराणा दुकानात काम करायचे, कधी काम मिळायचं कधी मिळत नाही, मिळत नसायचं. आणि त्याच्यानंतर ही आर्थिक विवंचना की बाबा आता हे 12,000 रुपयाचा खर्च आपण नेमका भागवायचा कसा. कदाचित आपल्यापैकी 12,000 म्हणजे फार छोटीशी रक्कम वाटते आपल्याला, पण ज्याच्या खिशात एक रुपयाही नसतो आणि स्वतःच्या शेतीतलं पीक आपल्या डोळ्यादेखत त्या ठिकाणी नाहीसं होतं, ज्याच्यावर आपण पुढचे आखाडे बांधलेले असतात, ज्याच्यावर आपण पोरांच्या शिक्षणाचं नियोजन केलेलं असतं, तेही आपण करू शकत नाही. आपली मुलं इतकी गुणवान असून सुद्धा त्यांना शिकवण्यासाठी आपण कमी पडतोय. ही भावनाच कुठल्याही बाप म्हणून जगणाऱ्या माणसाच्या मनात एक अपराधाची भावना तयार करते. आणि म्हणून मी हे एक उदाहरण दिलंय फक्त हे आपल्या दहिटण्याचं. मी तिथल्या गावातल्या लोकांना सुद्धा आता विनंती केली, सगळ्यांना जवळ बोलवून घेऊन सांगितलं की श्रावण आताच नुकता संपलाय, आपण मोठे मोठे सप्ते त्या ठिकाणी करतो. परमार्थाचं नाव घेणं, भगवंताचं नाव घेणं, त्याचा नाम जप करणं निश्चितपणे प्रत्येकाचं कर्तव्य केलं पाहिजे, ते सुद्धा एक आत्मिक समाधानाचं साधन आहे. पण ते करत असताना त्याच्यामधला सुद्धा अनावश्यक खर्च टाळून, महाराज मी तुम्हाला सुद्धा आवर्जून विनंती करणार आहे की 72ला दुष्काळ होता, दुष्काळाच्या काळात लोकांना खरंच अन्न खायला मिळत नव्हतं आणि मग त्यावेळेस अन्नदानाची संकल्पना प्रत्येक कार्यात असायची. लग्न असेल, कुठलाही धार्मिक कार्यक्रम असेल तर अन्नदान आवर्जून ठेवलं जायचं, का तर खरंच लोकांना खायला मिळत नसायचं. पण मला वाटतं आज काही तशी परिस्थिती नाही आहे कुठे. पण मला वाटतंय महाराज, ही जर अनावश्यक खर्च आपण त्याचा टाळला, मोठ्या महापुरुषाच्या जयंत्या साजऱ्या करत असताना सुद्धा अतिशय अनावश्यक खर्च आपण करत असतो. छत्रपती शिवाजी महाराजांची असू द्या, महात्मा बसवेश्वरांची असू द्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची असू द्या, ह्या जयंत्याचा सुद्धा अनावश्यक खर्च टाळून आज आत्महत्या झाली म्हणून आपल्याला त्याच्या घरातलं कळालं, पण ह्या आत्महत्या होण्यापूर्वी गावातल्या गावकोसातल्या प्रत्येक समाज मानवानं, समाज मनानं जर त्याचा ठाव घेतला आणि हा अनावश्यक खर्च टाळून जर लागणारे 12,000 रुपये एका महिन्याचे साधारणतः जर त्या लेकराच्या शिक्षणासाठी
कुठलं माध्यम असू शकत नाही. महाराज, दुसरं उदाहरण आहे गौडगावचं. ड्रायव्हरकीचं काम करणारा माणूस पुलामध्ये मोटरसायकल घेऊन जात असताना पाण्याचा एकदम फ्लो आला, मोटरसायकल खड्ड्यात गेली आणि तिथून वाहून गेला. तिची मुलगी अभियांत्रिकेच्या पहिल्या वर्षाला आहे आपल्या इथे बार्शीतल्या, पंढरपूरचं कॉलेज आहे कुठलं तरी. पहिल्या वर्षीचं फर्स्ट इयर कंप्लीट केलंय, 75% मार्क आहेत मुलीला, पण दुसऱ्या वर्षी फीसची तरतूद झाली नाही म्हणून मुलगी घरी बसली.
एक वर्ष गेलंय. आज ही घटना घडली म्हणून आपल्याला तिथं जायचा योग आला, म्हणून आपल्याला कळालं. कदाचित ते तसंच राहिलं असतं, कळालंही नसतं. मला वाटतं त्या मुलीच्या शिक्षणाचा खर्च जर आपण ह्या सगळ्या गोष्टी टाळून जर करू शकलो तर मला वाटतं ते खऱ्या अर्थानं जगदाळे मामांच्या कार्याला आपण पुढं अनुकरण करतोय आणि त्यांना खरी श्रद्धांजली अर्पण करतोय याचा आत्मिक समाधान इथल्या समाजातल्या प्रत्येक माणसाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. त्याचबरोबर यादव साहेबांनी जी आज कृती केली ती अगदी योग्य आहे आणि खरंच आपण बघतोय किती अनावश्यकपणा आहे सगळ्याच्याच बाबतीत. आमचे सुद्धा आमचे वाढदिवस साजरे करताना सुद्धा मी फक्त ह्यालाच बोलतोय असं नाही, आम्ही सुद्धा त्यातनं बोध घेणं गरजेचं आहे. आम्ही समाजाचं नेतृत्व करत असू, आम्ही समाजावर दिशा देत असू, समाज जर आमचं अनुकरण करत असेल तर आमची सुद्धा जबाबदारी आहे की आम्ही आमच्यापासून सुरुवात करणं गरजेचं आहे. आम्ही सुद्धा आमचे अनावश्यक खर्च सगळ्यांनीच टाळून जर या सत्कार्याला चांगल्या कामासाठी जर खर्च करू लागलो तर निश्चित एक चांगल्या पद्धतीचा पायंडा त्या ठिकाणी पडल्याशिवाय राहणार नाही. यादव साहेब, निश्चितपणे आपला वाढदिवस आहे. आपलं सामाजिक कार्य मी कित्येक दिवस कित्येक वर्षापासून अनुभवतोय. आपला शांत आणि संयमीपणा मी कित्येक वर्षापासून बघतोय. निश्चितपणे आपलं व्यक्तिमत्व, आपलं कार्य हे अतुलनीय आहे आणि खरंच आम्ही नशिबान आहेत की तुमच्यासारख्या व्यक्तीचं सानिध्य आम्हाला त्या ठिकाणी मिळतंय आणि तुमच्यासारख्या व्यक्तीकडनं आम्हाला शिकायला मिळतंय, म्हणून आम्ही खरं खरंच नशिबान आहे असं सुद्धा मी भगवंताचे सुद्धा या निमित्तानं आभार मानतो. आणि ह्या पद्धतीनं ह्या धर्तीवर आपण सगळ्यांनीच पुढे मार्गक्रमण करणं आवश्यक आहे. फक्त समाजाला काय आवडतंय किंवा पुढच्या माणसाच्या कानाला काय गोड वाटतंय एवढंच करण्यापेक्षा समाजाला काय आवश्यक आहे आणि काय दिशा देणं आपलं कर्तव्य आहे, मला वाटतं ह्याच्या बाबतीत सुद्धा आता आपण अतिशय जागृत होणं आणि सावध होणं गरजेचं आहे. आणि जे आपल्याला दिसतात आता नेपाळसारख्या राज्यात घडलेल्या आता घटना आहे, त्याच्यानंतर श्रीलंकेमध्ये आपण बघितलं, बांगलादेशमध्ये बघितलं, हे कशाचं द्योतक आहे? देशाचं नेतृत्व करणारी माणसं, लोकशाहीच्या माध्यमातून नेतृत्व करणारी माणसं जर समाजाला न्याय देऊ शकत नाही, समाजाला त्या ठिकाणी एक पद्धतीची वागणूक देऊ शकत नाही आणि जी दरी तयार होते प्रचंड श्रीमंत आणि प्रचंड गरीब, आणि त्याच्यामधनं एखाद्याला जगण्यासाठी झगडावं लागतं आणि दुसरा मात्र कोट्यावधी रुपये त्या ठिकाणी कुठल्या एखाद्या गायिकेला आणून त्या गायिकेच्या कार्यक्रमासाठी आपण खर्च करत असू तर मला वाटतं की आपली जबाबदारी आहे की ही जी दरी आहे या दरीतनंच पुन्हा असंतोष तयार होतो, या दरीतनंच आमच्याबद्दलची वाईट भावना तयार होते, या दरीतनंच आमच्याबद्दलचं मत त्या ठिकाणी तयार होतं. त्यामुळे ते मत जर बदलायचं असेल तर निश्चितपणे सुरुवात ही आम्ही आमच्या स्वतःपासून करणं गरजेचं आहे. आज तुमच्या वाढदिवसाच्या निमित्तानं मी साहेब संकल्प करतो की इथून पुढच्या कालखंडामध्ये निश्चित आम्ही स्वतःपासून हे सगळ्याच्या सगळे अनावश्यक खर्च टाळून, सगळ्याच्या सगळ्या अनावश्यक बाबी टाळून खरंच जर ह्या लेकरांच्या शिक्षणासाठी, या लेकरांच्या कुटुंबाला उभा करण्यासाठी जर आमचा काही हातभार लागत असेल तर तो आम्ही चांगल्या ताकदीनं त्या ठिकाणी देऊ. हे वचन सुद्धा आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं साहेब मी आपल्या सर्वांना देतो. आज या पूर परिस्थितीमध्ये अतिशय बिकट अशी पूर परिस्थिती आहे. ज्यांच्या ज्यांच्या घरात आम्ही गेलो खरंच त्याला घर म्हणावं का, इतकं ते राहायची जागा आहे म्हणजे जनावर सुद्धा चांगल्या जागेत राहत असतील, इतकी भयावह परिस्थिती त्या ठिकाणी पुरानं ग्रामीण भागामध्ये निर्माण केली आहे. आणि ते योग्य व्यक्तीपर्यंत ही मदत पोहोचवणं हे आपलं कर्तव्य समजून संस्थेनं सुद्धा त्याला त्या ठिकाणी मोलाचा हातभार लावलाय, त्याच्याबद्दल मी संस्थेचं सुद्धा मनापासून या ठिकाणी हार्दिक हार्दिक असं अभिनंदन करतो. आज साहेबांना त्यांच्या 81 वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा देतो. आणि माझ्या पूर्वीच्या वक्त्यांनी जे वर्णन केलं की कुणीही जरी म्हणलं तरी साहेबांचं वय 81 अजिबात म्हणजे अजिबातच वाटत नाही, कारण त्यांच्यातला उत्साह, त्यांच्यातलं काम करण्याची शक्ती आणि कायमस्वरूपी त्या ऊर्जेतनं, त्या उत्साहातनं काम करत असणारा अविरत असं यादव साहेबांचं व्यक्तिमत्व आहे. त्यांना दीर्घायुष्य लाभो, त्यांच्या हातनं जे कार्य त्यांनी अखंडपणे आजपर्यंत इथं चालू ठेवलंय असंच सुद्धा पुढचे अनेक दशक ही काम अशाच पद्धतीनं त्या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून होत राहो अशी आई तुळजाभवानीच्या चरणी आणि आई भगवंताच्या चरणी त्या ठिकाणी प्रार्थना करतो. आपल्याला या 81 वाढदिवसानिमित्त मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. धन्यवाद.
धन्यवाद निंबाळकर साहेब. आपल्या भाषणातून येत्या काळामध्ये दातृत्वाची, त्यागाची भावना निर्माण होऊन.